अथ श्री देवी अहिल्या. अहिल्यादेवी माझ्या मनात कधी शिरल्या बरं? झाली असतील सहा वर्षे. गेली सहा वर्षे माझं मन या देवीने व्यापले होते. त्या पुण्यशील, धार्मिक म्हणून अव तर अवघ्या जगास माहीत. ठिकठिकाणचे घाट, देवळे, जीर्णोद्धार, धर्मशाळा, विहिरी, तळी, रस्ते यांसारखे त्यांचे प्रचंड कार्य आसेतू हिमाचल पसरलेले. ते कार्य हजारो मुखांनी त्यांनी धर्मपरायणता, औदार्य आजही गर्जून सांगत आहे. अन्नछत्रे आज दोनशे वर्षे चालू आहेत. पाणपोया सदावर्ते सुरू आहेत. अनेक जण क्षुधा तृषा शांत करीत आहेत. परंतु माझ्या मनाला भावलं ते त्यांचं अपार शहाणपण, मुत्सद्दीपण, दूरदृष्टी, ज्ञानलालसा, हिशेबातली समूळ पारंगतता, त्यांची असामान्य तडफ, तेज, खंबीरता, प्रजावत्सलता, न्यायदान, आत्मविश्वास, पुरुषार्थ, रणकौशल्य, संरक्षण व्यवस्था, रणनीती निपुणता, राज्यकारभाराचं कौशल्य, स्वाभिमान, परदुःख खातर असणारं त्यांचं हळवं मन, श्रीमंताचे गादीशी असणारी अपार निष्ठा, जिद्द, कर्तव्य कठोरता, बाणेदार वृत्ती, उच्च चारित्र्य, साधी राहणी, कल्याणकारी वृत्ती, किती किती म्हणून सांगावं. या अनेक सद्गुणांची त्यांच्या वागण्यातले अनेक पुरावे मला इतिहासाच्या पानोपानी दिसले. माता, सती, देवी या तिन्ही रूपांनी वंदनीय झालेल्या या अहिल्याबाईंमध्ये जणू हे सर्व गुणसंचय बहरास आले. मी अहिल्याबाईंमध्ये गुंतत गेले. केवळ पुण्यश्लोक अहिल्या इतकेच वर्णन किंवा त्यांच्या धार्मिक कृत्यांची जाणीव असणे इतकेच अहिल्याबाईंचे चरित्र नव्हे. अहिल्याबाई म्हणजे मुत्सद्दी राजकारणी होत्या. अनेक सद्गुणांनी परिपूर्ण अशा होत्या. त्यांची ही तेजस्वी, बाणेदार, स्वाभिमानी बाजू वाचकांना कळावी असा मला ध्यास लागला. अहिल्याबाईंनी दानधर्मात खर्च केला असा आरोप टीकाकार करतात तेव्हा माझं मन उद्विग्न होतं. त्यांनी छावणीचे दिवसात पैसा कधी कमी पडू दिला नाही, हे खरे हे खरे सत्य. त्यांच्यावरील आरोपामुळेच मी अस्वस्थ झाले. असेही म्हटले गेले की राष्ट्रीय भावनेच्या कर्तबगार माणसात अहिल्याबाईंची गणना करता येत नाही. दुय्यम प्रतीची कर्तबगारसुद्धा त्यांच्यात नव्हती. तटलेल्या राष्ट्रकाजास उघड उघड उपाशी मारून कोट्यावधी पैसा केवळ स्वतःच्या लहरीखातर ब्राह्मण भोजनासारख्या लौकिक कृत्यात तीस वर्षापर्यंत उडवण्याचा त्यांना काय हक्क पोचत होता?
अरे अरे, हे वाचून माझं मन अस्वस्थ झालं. त्यांचे कर्तृत्व कादंबरीतून उतरवण्याचा मी निश्चय केला. अहिल्याबाईंवर कोसळलेले कौटुंबिक आघात पाहिले तर त्यांच्या धार्मिक वृत्तीस कुणीही दोष देणार नाही. पती खंडेराव यांचा अकाली मृत्यू, त्यांच्याबरोबर सती गेलेल्या नऊ सवती, गौतमाबाई व मल्हारराव यांचे मृत्यू जरी वयोमानाप्रमाणे झाले तरी अहिल्याबाईंचा कौटुंबिक आधारच गेला. मल्हाररावांच्या दोन बायका सती गेल्या. पुत्र मालेराव अवघ्या बाविसाव्या वर्षी मृत्यू पावला. त्यांचा त्यांच्या दोन बायकांना सती जाताना अहिल्याबाईंनी पाहिलं. नातू नतोबा फक्त बावीस वर्षाचा तरुण वयात वारला. त्याच्या दोन चिमण्या बायका सती गेल्या. अखेर राहिली मुलगी मुक्ता. पण जावई कॉलरासारख्या रोगास बळी पडला. मुक्ता तिच्या दोन सवतींसह सती गेली. एकूण पाच जिवलगांचे मृत्यू आणि अठरा स्त्रियांना सती जाताना ज्यांनी पाहिलं त्यांना या क्षणभंगूर जीवनाचं दर्शनच घडलं. अठरा सतींच्या किंकाळ्या त्यांनी ऐकल्या. संसाराचा हा उन्हाळा सोसून मरेपर्यंत ही बाणेदार स्त्री कोणासही शरण न जाता कर्तव्य कठोर कर्मयोग आचरित राहिली. अब्रूच्या रक्षणासाठी तुकोजींची कर्जे निवारत राहिल्या, पैसा पुरवीत राहिल्या. त्यांचे कित्येक पुरावे आहेत. धर्मशाळा, विहिरी बांधण्यामागील तिचा सामाजिक दृष्टिकोन बघून मी थक्क झाले. मंदिरे, दर्गे या ठिकाणी पूजेसाठी व व्यवस्थेसाठी सालींना उत्पन्न करून ठेवण्यामागची त्यांची दूरदृष्टी बघून कोणीही चकित व्हावे. महादजी आणि राघोबाला त्यांनी जी बाणेदार उत्तरे दिली त्याचं कौतुक माझ्या मनात फुलून आलं. तुकोजीला ज्या पद्धतीने त्यांनी वठणीवर आणलं, ठणकावलं, ते सामर्थ्य त्यांच्या अध्यायाच्या पानोपानी मला प्रत्ययास आलं. ब्रह्मपुरीची स्थापना, वस्त्रोद्योग, ग्रामपंचायती यांच्या योजनेचं कार्य आजही अजोड ठरावं असंच. अहिल्याबाई धार्मिक होत्या, पण धर्मांध नव्हत्या. अशा या दिव्य स्त्रीच्या अंतर्मनाचा वेध घेणं सोपं नव्हतं. त्यांच्या अंतर्मनाचा वेध घेणारी ही चारशे पानांची कादंबरी. त्यांच्या कर्तव्यकर्मांचा पटच मोठा, बुद्धीचा आवाका प्रचंड, सामर्थ्य दांडगे. आयुष्यात पुढे ठाकलेली संकटे व पचवलेली दुःखे अगणित, असंख्य. अहिल्यादेवींच्या आयुष्याशी जेवढ्या युद्धांचा संबंध आला तेवढ्याच युद्धाच्या हकीकती पत्राद्वारे वा गुप्तहेरांकडून या कादंबरीत आल्या आहेत. त्यामुळे युद्धवर्णनातही जास्त पाने न जाता जास्तीत जास्त पाने त्यांच्या अफाट आणि प्रचंड कर्तबगारीसाठी मला मिळाली.
इतिहासाशी पक्के इमान राहून कालानुक्रमाने मी लिहीत गेले. काही ऐतिहासिक पत्रातील मसुद्यांचा मी संवादात उपयोग करून घेतला. काही प्रसंगांची निर्मिती करावी लागली. ललित कादंबरीसाठी ते आवश्यक असते. परंतु अशाही ठिकाणी इतिहासाच्या मूळ गाभ्याला कुठेही धक्का लावलेला नाही. काही प्रसंग दंतकथेवर आधारित आहेत, पण तरीही या दंतकथा त्या व्यक्तीच्या कर्तृत्वावर आधारित असतात. ही कादंबरी सिद्ध करताना बखरीमधील त्या काळची भाषा मी संवादासाठी वापरली. मुस्तकीम, असकत, पौष्य, सडाजरारा वगैरे वगैरे कठीण शब्दांचे अर्थही दिलेले आहेत. बखरीतील ऐतिहासिक भाषेत फारसी, संस्कृत, मराठी यांचे दिलखेचक मिश्रण आहे. त्यातले वाक्प्रचार ढेऱ्याचे दांडे उरणे, मन ओळख पटणे, नियत शाबुती, किती विसा जगणे आहे, दौलत नमुदास आणणे वगैरे वगैरे वापर केला आहे. अहिल्याबाईंच्या जीवनातील समर्थ घटना, कारुण्य, त्यांचे तेजस्वी प्रशासन यांचे रेखाटन या भाषेशिवाय होणे शक्यच नव्हते. अहिल्याबाईंच्या समकालीनांनी त्यांच्याबद्दल जे लिहून ठेवले आहे त्याला माझ्या मते फार महत्त्व आहे. मृत्यूनंतर जे लिहिले जाते त्यात क्वचित अतिशयोक्तीचा दोष शिरू शकतो, परंतु समकालीन जेव्हा लिहितात तेव्हा त्यास अधिक महत्त्व येते. त्यांच्या समकालीन कुमारी जोनाबेली यांनी आपल्या दीर्घ काव्यात लिहिले आहे, For thirty years her reign of peace, the land in blessing did increase, and she was blessed by every tongue, by stern and gentle, old and young. याचे भाषांतर श्री हिरालाल शर्मा यांच्या पुस्तकात असं केलेलं आहे. तीस वरुषे प्रशांत सत्ता त्यांनी गाजवली, वैभव धन ऐश्वर्य संपदा सदैव वाढविली. सुष्ट दुष्ट अन सान थोर त्या साऱ्या पौरजनांनी, मुक्त रवाने सती अहिल्या सदैव बाणियली. सुप्रसिद्ध इतिहासकार आणि मध्य भारतातील त्या काळचे political agent Sir John Malcolm लिहितात, अहिल्याबाई ही एक असामान्य स्त्री आहे. दुराभिमानाचा त्यांना स्पर्शही नाही. धर्मपरायण असलेली ही स्त्री कमालीची सहनशील आहे. त्यांचे मन रूढीप्रिय असले तरी रूढींचा उपयोग जनकल्याणासाठी करून घेण्याची त्यांची हातोटी विलक्षण आहे.
प्रत्येक क्षणाला सदसद्विवेकाने कर्तव्य करणारे ते उच्च प्रतीचे जीवन आहे. त्यांच्या चारित्र्याचा विकास अद्वितीय आहे. त्यावेळचे भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड एलनबरो यांनी एका पत्रात म्हटले आहे, अहिल्याबाई एक सर्वश्रेष्ठ मुत्सद्दी व आदर्श राज्यकर्त्या आहेत. अन्य धर्मीयांचा द्वेष त्यांच्या मनीध्यानी नाही. एका महाराजाच्या स्वाभिमानी असून तपस्विनीप्रमाणे अत्यंत साध्या राहतात. शुभ्र वस्त्राखेरीज अन्य वस्त्र त्यांना त्याज्य आहेत. सुप्रसिद्ध विद्वान इतिहासकार रावबहादूर चि. व्ही. वैद्य म्हणतात, ही लोकोत्तर स्त्री आपल्या अनंत गुणसमुच्चयामुळे मानवजातीचे भूषण ठरली. बुद्धी इतकी कुशाग्र की प्रत्येक कार्यात त्या हुशार व निपुणच ठरत. धर्मनीतीच्या प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आपले नाव.